ए दिग्या, अरे पतंगाचे दिवस सुरू झाले, आपण उडवायचे की नाही पतंग?
हा. अहो तेजस भाऊ, आता गावात नाही एवढे उडे तुम्ही पतंग.
काय खरे राव गावात, तिकडे शहरामध्ये अशा वेळेस असा माहोल असतो तुला सांगतो पतंगीचा. इथं आल्यावर बोर व्हायला लागले यार, काही दिसत नाही कुठं काही.
उडवायचे काय पतंग?
उडवायची का म्हणजे उडवायचीच आहे भाऊ.
आ.
मी तर आता म्हणतो आपण सगळे गोळा करू ना, शामराव सुगंधवरी सगळ्यांची टीम करू, मस्त माहोल करू.
नाही नाही, हे बातीचे नाही यायचे, पण शामराव आणि ते आपलं सॉरी सुगंधा आणि जालूची मंडळी, त्यांना इंटरेस्ट आहे अशा गोष्टीत.
अरे त्यांना आहे तर मग त्यांना घेऊ, दोन टीमा तयार करून. शामराव ते काय नाही म्हणते मी म्हणल्यावर.
नाही नाही, आपण याला असं करू ना, दोन टीम म्हणले ना तुम्ही, मग सुगंधाची आणि तुमची आणि जालूच्या मंडळीची आणि माझी एक टीम पजून ना तोनाचा तट होतो एक नंबरला पतंग.
हा. चालतंय, मला काय अडचण आहे.
आ.
पण ऐक ना, सगळ्यात महत्वाचं मांजा आणि पतंगीचं काय करायचं?
शामराव दुकान कशाला आहे, घेऊ ना ती दोनच.
सगळे मिळेल का?
आणि मग.
ए भाऊ, मला मांजा बाहेर पाहिजे.
अहो विषयच नाही, तुम्ही चला फक्त.
चल मग चला, घेऊनच येऊ आज.
चला.
ओ शामराव, आम्हाला आहे ना पतंग उडवायचे, पतंग दाखवा बरं मला.
हो.
हो.
तरीच मी म्हणलं एकदम पलटून अशी धाड टाकल्यावरच दुकानावर आले. मी तर मला धसकाच बसला, मला काय झालं बा आता नेमकं.
आम्हाला
बरं जाऊ दे, दाखवा ते पतंग.
पतंग उडवणार आहे तुम्ही सगळे?
हा सगळे.
हा मग.
आईला भारी राव, मजा आहे की नाही तेजस?
मज्जा म्हणजे पतंगाचे दिवस आहेत.
तुम्ही चला मग आमच्या सोबत.
नाही, दुकान सोडून कुठून जाते ही? मला तर वाटतं संकल्पना तेजसचीच असणार आहे, पुण्याला राहतो ना त्यो.
अरे मग आता पतंगाचे दिवस आहेत ना, माहोल झालाच पाहिजे.
हा
खरंय खरंय खरंय, माझाही धंदा झाला पाहिजे, मी पतंग आणलीत विकायला, असं कसं. बरं दाखवत लगेच तुम्हाला. आणि एकदम मी बाहेरून येतो, जास्त आहेत ना ते, हळूहळू दाखवतो आणि एकदम ओढताड करू नका,
आपण आहे ना हे बघ. बरं आणा आणा आणा. हा
नाही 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 नाही, सगळे आहेत ना ते फर्रे बिर्रे सगळे आहेत ना, बॉटल.
नाजूक येते एकदम. अरे फर्रा रॉकेट काय असेल ते सगळे.
जमाने.
दमन दमन.
तुमच्याकडनंच फाटायचे नाही तर.
नाही हो, माझा जीव आहे ना, असं कसं.
ए दिघ्या, बघून घे चांगले पतंगी.
हा, नाही ते तुम्हीच पाहता, तुम्हाला जास्त.
अरे अगं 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 हळू.
अहो ते काचे बिचेच आहे का?
हा ना,
अरे ते अरे प्लास्टिकचं असतं ते, कागदाचे फाटतेत लगेच ते ओढलं का.
जाऊ द्या, कचकन जीव जाईल.
हो धरलं असं लगेच.
माझा माझा गेला होता ना, पण एवढे ना वर
हा हे बघा, हे सगळे पॅटर्न एक आहे.
अवघड आहे, घ्या बघून आपण.
हे बघा, फर्रा आहे.
हम्म.
हा हळू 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 रे हळू.
बाई,
हा,
हे भारी आहे.
माझं वाघाचं चिन्ह, मी वाघीण नाही का?
एक नंबर.
घ्या घ्या घ्या.
तुम्ही दोघे घ्या वाघात एक एक, दोघाला घ्या एक एक.
असे तुला सांगतो पतंग कटते नाही, तुला सांगतो. हा एक नंबर, ताण आहे ताण आहे.
भारी. हा चल घेतला का?
हा
हा ह्यो तुला घे. हा हा तुला घे.
मी तर हेच घेते बाई वाघाचं चिन्ह.
तुला कोणता द्यायचा? तुला मांजरीचा आहे का पात?
मला हा रेड कलरचा द्या.
हे अगं
वरचा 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 वरचा.
यो यो यो.
बटर फाडन ते.
हो, ते खराब झालेला आहे, खराब झालेला आहे दुसरा दे.
अरे बटरफ्लाय चांगला होता.
हा एक नंबर आहे. हा गॅस बनवणी. ठीक आहे, चला.
आणि हे आपल्याला
माझ्या
हे हळू रे हळू.
माझ्या जरी राहिलं ना.
राहिला ना.
हा हो, मांजाच काय मांजा.
हा आहे ना आपला गोदडीचा दोरा आहे, अजिबात तुटत नाही हाताने, तुला सांगतो मी.
अहो गोदडी दोराने कुणी पतंग हे करत उडवत का?
वरती गेलं ना आम्हाला पतंग तर तर यायची, आम्हाला 2000 नाही शिवाय तरी जाऊ.
म्हणजे
आम्हाला मांजा चढत.
त्याला असं म्हणायचंय वरती गेलं ना तर पतंग कट झाले पाहिजे, घरी जाऊन गोधड्या शिवायच्या नाही.
अहो मांजाला धार पाहिजे ना, धार.
अरे मांजाला बंदी आहे तेजस, ठेवता येत नाही मांजा, तुला माहित नाही का? अपघात वगैरे घडतात ना, त्यामुळे ना सगळ्या दुकानदारांना स्ट्रिक्टली वॉर्निंग आहे. धाड पडली ना भाऊ 50,000 रुपये दंड आहे, माहिती आहे का तुला मांजा ठेवणाऱ्याला?
हो, द्यायचं नसेल तर तसं सांगा ना.
हा
नाही आहे ना माझ्याकडं दोरा आहे ना, दोरा देतो ना.
नाही, तुमचा दोधडी दोरा राहू द्या वहिनी, मांजे मी आणतो
नक्की आणशील का बाबा?
ठीक आहे चाल.
माझ्या पद्धतीने मी आणतो.
हा ठीक आहे, चल चल.
कशाला गावामध्ये हे करता येत?
बर चला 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 चला,
ए चला चला, हो घे ते पतंग आत घे, चला चला. हो
पैसे पैसे
ते लिहून
लिहून घ्या ना.
लिहून ठेवा ना.
लिहून द्या.
हो चला पटकन.
अरे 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 हे बी लागणार सुगंधाच्या नावावर बरं का, आता फाटला ना त्यो.
वाघिणीला. का?
धरा, धरा, धरा. एवढं एवढं जीव लावितो त्यांना.
अरे कसे रे रूप रुपाय भेटत रे याच्यात कसं.
अरे ठीक आहे, धर बाहेर पटकन.
2 मिनिटं, शामरावच्या पतंगीचा प्रॉब्लेम झालाय सगळा.
आपण ते उधार आणूनच पस्तावा केलाय.
हा ना.
हा
काय तर, अरे वा वा, अरे ह्या रूपाचा पतंग आहे, असं का करायला लागला तू?
अरे कुठं उडीतो रे?
ए पारे, घरचे काम बी मग उरकले.
हो मध्ये आले. अरे काय लागलं काय?
मग
अयो दाजी, अयो दाजी, बघू काय झाले.
एक मिनिट. बा दाजी,
अयो दाजी लागले बाबू.
अयो दाजी चांगलंच लागलंय.
अरे ए पटकन काही राहणार ना लावायला.
होय, येडे का काय बाई, दवाखान्यात न्यावं लागेल. थांब.
हळद लावलं तर होईल ना.
ए बाई ते गळा का मांजीन लागलं ते.
हा ना. हा हॅलो डेपुटी, शामरावच्या दाजीचा आहे ना गळा कापला इथं, हे पतंग उडीत होते.
ए ए येड्या, हा हा मांजा घासलाय फक्त म्हणा.
गळा कापलाय म्हणून काय सांगताय, थोडं लागलंय म्हणून सांगा.
आज थोडं म्हणजे चांगलंच कापलंय हे बघा.
बोलून घ्या पटकन इकडं.
बोला पटकन.
पटक्याच्या दवाखान्यात न्यावं लागेल त्यांना.
शामराव, तुमच्या दाजी दळाचा आपला.
काय रे काय कुठं?
हा तिथं आम्ही पतंग उडीत होतो ना आड्या दल्लीत, तिथं आले होते ते, आम्ही पाहिलंच नाही त्यांना.
हा अरे पण तुम्हाला सांगितलं होतं साधा दोरा वापरा म्हणून, हा मांजा वापरू नका, अपघात होते, तरी तुम्हाला कळलं नाही. आता कितीक लागले कितीक नाही काय कुठे ते आता?
डेपुटी गेले दवाखान्यात घेऊन त्यांना, ते बहुतेक धरीच येते ना आता.
होय बाप रे अवघड झाला आता.
हा चल.
तुम्हाला काय गरज होती ते पतंग उडायची?
अहो जालू भाऊजी मी नाही म्हटलं होतं, पण त्याच्या अंडी ऐकतो का?
हे चाले कितीक लागले रे दाजीला?
लागले थोडं श्याम्या, काय एवढी काय तळतळ करायची काही गरज नाही.
अरे झाडा आहे काय तू? अरे पण यांना कळायला पाहिजे ना. आणि तू बी खुशाल पतंग कुठे जागा आहे का तिथे सांग बरं. आणि मी म्हणलो होतो तरी सांगितलं होतं तुम्हाला मांजा वापरू नका म्हणून, हा मांजानेच कापलं का नाही? याला सांगितलं होतं ना, याची लय हाऊस, मी जाऊन आणतो मांजा, धागा नको.
ए
झालं ना कुठं ना?
आई, एवढी एवढी नको तळतळ करू काय.
अरे तळतळ करू नको म्हणजे येडा झाला काय तू, तुला अक्कल नाही का?
शांतता घ्या शामराव.
हा कितीक लागलं आणि कितीक नाही माहिती का तुला? गळ्याला लागलं म्हणलं तर काही सोपं आहे का? अरे येड्या पुढं लागला तर इकडं अजून तर विचार कर ना, माझ्या बहिणीचं कुकू पुसला असता तुम्हाला काय
हो असं काही पण काय बोलता शामराव तुम्ही सणासुदीचं?
काय बोलता म्हणजे?
असं नका बोलत जाऊ काही.
तुम्हाला अक्कल पाहिजे माहितीये का?
तू आहे ना, तुला लय हौस आहे अशा गोष्टी करायची, पतंग उडायची आणि त्याची.
का
ओ श्यामभाऊजी, तुमच्या दाजीची चुकी आहे.
ए कशाचे आवाज?
आम्ही तिथं पतंग उडवतो, तिकडून कशाला जायचं?
हा मग
बघितलं बघितलं का? अरे तुला काही डोक्याचा भाग आहे का नाही? हा म्हणजे गावात कुठून जायचं माणसं ते ठरवायचं का?
बर बरोबर आहे.
ते ठरवायचं त्यांनी. आणि तुम्हाला पतंग उडायला दुसरीकडे जाता येत नव्हतं का?
अय
ए काय म्हणजे की
अय काय नीट आहे, नीट आहे.
म्हणजे काय म्हणजे बाय दाजीला मारून मारून तू मला मारतो का तू?
अबा, म्हणजे काय गरज होती यायची तिथं?
अहो
काय गरज होती म्हणजे तुझ्या
मा बायकोला कस काय बोलतो तू?
चालेल भाऊजी.
बायकोला अक्कल आहे का बोलायची? आणि तुम्हाला सांगतो
हो शामराव शामराव
कापलं तर कापलं, जा काय करशील गेम बघा तू.
हो, गप्प बसा की तुम्ही.
अरे गप ना.
डेपुटी कुठे?
शामराव शांत.
मला डेपुटीकडे पाहावं लागेल.
तुम्हाला काय झालं? तुम्हाला काय अक्कल आहे का हो?
यो दाजी लय लागलंय वाटतं डेपुटी हे.
अरे नाही, लय जास्त नाहीये.
अहो
त्याच्याच आपण बघितलं थोडं वरून असं का आधार गेलंय, इथं थोडं लागले, कट झालाय आतमध्ये, पण असं टाकी बिकी नाही टाकले डॉक्टरांनी.
हो, पण जास्त नाही. हम्म.
वरचे वर डॉक्टर, हा वरचे डॉक्टरांनी काय केले, पट्टी बिट्टी लावली, होऊन जाईल म्हणे.
वरचे वरच आहे ना? अहो डेपुटी नशीब ना इकडं लागलंय, इकडे पुढे लागला असता तर जीव गेला असता.
अरे बाबा तेच देवाचे आभार मान की बाबा इथपर्यंत द्वारा आला नाही, आपला मेवना वाचलाय.
हा हा. हम्म.
देवा माझ्या बहिणीचं कसं झालं असतं, अवघड झालं असतं ना डेपुटी.
तू बी लई येडा आहे बाबा, त्या लागला त्या बायांसारखे मग काय गुण काय काय नाही, वाचलेत ना, काय टेन्शन घेतो एवढं? हा दाजी बघा तुम्ही इथपर्यंत, इथून इथपर्यंत हे थोडं जास्त नाही रे, वरून नॉर्मल आहे, इथं जास्त कट झालेला आहे, बाकी काय नाही.
एवढं आहे
त्या आले बघ, त्या काही बोलू आता, काही बोलू जाऊ तुझं बस.
हो शामराव, जास्त लागलं का हो?
याला तर अजिबात नका इथं बसून देऊ.
अरे
जा तू कशाला आला रे? हा करून सवरून पुन्हा आला.
अरे त्यो नव्हता त्यांच्या बरोबर, तेजस म्हणला ते 4-5 जणच होते, ज्याला दाजी सगळं होता वाटतंय.
हा.
अहो पण तुम्हाला माहितीये का, आता मी विचारायला गेलो किती लागलं अक्षरशः मला त्यांनी धक्काबुक्की केली माहितीये का, मारलं त्यांनी मला.
धक्का बुक्की डेपुटी माया बायकोला बोलायला लागल्या मग किव येणार आहे का नाही? मग मी झालं माय.
काय की येणार आहे, त्याची बायको म्हणती तुमचा दाजीच मध्ये आला. ही बोलायची पद्धत झाली का?
अरे पण झाल्या आपली जर चूक असली तर निदान हे मिटायचं ना रे, कल्ला ते दुसऱ्याला लय डापरायचं. मला सांग, आज तुम्हाला ठीक आहे काय नाही, आपलं पतंग वगैरे उडायला पाहिजे हे मान्य आहे, आपलं सण आहे, पण जरा थोडं व्यवस्थित आहे, मांजा दुसरा वापरायचा का काचाचा मांजा कशाला वापरा तुम्ही, चायना
हम्म.
अहो मी सांगितलं ना त्यांना, पतंग माझ्या दुकानात घ्यायला आले तेव्हा मी त्यांना सांगितलं की बाबा दोरा घ्या साधा, तो तुमचा ह्यो किडा ह्यो ह्यो यांनी नाद काढा मांजाचा.
मांजा? नाही त्याला आता नाही, त्याला संध्याकाळी बघू तुम्ही, आता त्याला काहीच बोलायचं नाही माणसं देखता. आणि तू ह्याच दुकानात पतंग घेतला आणि तू कशाला माझे दिला?
हा मग स्वतः.
मी दिलाच नाही ना मांजा, माया नाही दुसरं कोण आणला त्यांनी कुठून तरी जाऊ.
अरे पण पतंग तुम्हीच दिले ना आम्हाला.
अरे पतंग, मग पतंग विकायचीच गोष्ट आहे ना, संस्कृत लोक पतंग उडवतेत.
मग साधा दोरा वापरायचा ना, वापरायचा ना.
डेपुटी हेच म्हणत होते माझ्या पाहिजे म्हणून.
इकडे तू इकडे दर्शन.
अहो ते अनुधानाने झालं.
होय तुला संध्याकाळी बघू, आता नाही.
मी काय नाही केलं. आणि यांनी नाद काढला होता पतंग उडवायचा, ते दे भाऊ ना.
अहो नाही नाही, नाद डेपुटी नाद नाद नाही. मी फक्त म्हणलं की पतंगाचा सीझन सुरू झालाय, पतंगाचा काय विषय उडवतो नाही कुणी गावामध्ये असं फक्त.
पण माझं काय म्हणणं आहे, परंपरा आहे आपले, सगळेजण पतंग उडवतातच. आता ते चुकून झालं, ते कुणी स्वतःहून केलं का बरं?
अहो सुगंधाताई, मी पतंग उडायला नाही म्हणलोच नाही ना, मी स्वतः विकतो म्हणलो, पतंग उडायसाठीच आणलेत ना मी.
अहो
पण मी तुम्हाला हेच सांगितलं की बाबा मांजा वापरू नका, मांजाने अपघात घडतात. तुम्हाला असं ओळख चो करून दिली आणला की अपघात घडतात म्हणून, तरी तुम्ही ऐकलं नाही.
बरं मी काय म्हणतो,
अरे श्याम सुंदर जाऊ दे, सणसूद आहे, जाणून बुजून नाही केलं त्यांनी.
हा.
चालूच असतात या गोष्टी.
पण दाजी तुम्हाला जास्त लागलं नाही ना?
नाही, मला थोडंसं लागलं सुगंधा.
चला, थोडावरून गेलं ते महत्वाचं.
बरं हे बघ, ज्याला लागलंय तो माणूस सगळी नमती बाजू घेतो, तो कशाला गावाच्या लोकांसमोर करीत बसतो.
हा, तुम्ही कशाला टेन्शन घेता एवढं?
आणि हे बघा, तुम्हाला उडायचीच होते ना, आपल्या गावाने निसर्गाने एवढा मोठा डोंगर दिलाय, त्या डोंगरामध्ये सगळा पठाराची, तिथे जाऊन तुम्ही उडवायचं ना. आम्ही पहिले लहानपणी वावडी फिवडी तिथेच उडायचो. दाजी बी होय दाजी, तुमचं नवीन लग्न झालं तेव्हा आम्ही वावड्यावर तिथे जाऊन उडवायचो.
हो, मी आणि डेप्युटीने वावड्या उडवायचो आम्ही.
अरे गावात उडून कसं, गावात कोणी येतं जातं, ते मांजा तुटतो, पक्षाच्या पायाला मांजा गुततो, लोकाला लागतो, कोणी गाडीवर जात असतं. त्याच्यात आता तू गावात राहत नाही, त्याच्यामुळे तुला एवढं माहित नाही. आणि तुला तरी झाल्या, तुला माहिती आहे ना डोंगर एवढा मोठा आहे.
मी नव्हतोच.
अरे तू नव्हताच नाही का?
झाल्यान मी बरोबर फेरफटका मारायला चाललो होतो आम्ही.
नाही नाही डेपुटी, पण आमच्या लक्षात आलं, की खरंच आम्ही दुसरीकडे उडवायला पाहिजे होती रस्त्यामध्ये, किंवा असं काही त्रास होऊ शकतो, अपघात होऊ शकतो, लक्षात नाही आलं आम्हाला खरंच.
हे बघा काय होतं माहितीये का, आपण आपली मजा करायला जातो, पण त्या मजाच्या अनावधानाने एखाद्याचं माणसाचं काय म्हणतो जीव जाऊ शकतो.
अहो डेपुटी, दरवर्षी घटना घडतात या, दरवर्षी जीव जातात लोकांची.
आता मला एक समजत नाही.
अहो पण डेप्युटी जाऊ द्या, एक सांगू का, देव तारी त्याला कोण मारील?
अहो पण देव दरच वेळेस तयारी असं नाही दाजी. अहो देव दररोज वेळेस धावून येतो, चुका तुम्ही करता, माणसं चुका करते ना, देव धावून येईन का? आता बरोबर आहे की नाही?
तर तुमचंही म्हणणं बरोबर, पण सणसूद आहे, या गोष्टी चालूच असतात.
नाही जाऊ दे, ठीक आहे, तुमचे मोठं मन आहे, तुम्ही माघार घेतली. पण आता एक काम करा,
तुम्ही दाजी जास्त बोलू नका, ते लागले तुमच्या गळ्याला.
बरं आता एक काम करा,
श्यामभाऊजी करा ना एकदा माफ.
जाऊ दे, अनावधान झालं, झाले, बस इथं, बस बस इथं बस, जाऊ दे आता
ए श्याम्या,
बस बस बस.
माफ कर.
बोलूच नको तू माझ्या संग, मला बोलायचंच नाही तुझ्या संग.
हो शामराव, आता द्या सोडून.
अरे त्या ज्या माणसाला लागलाय त्यांनी माफ केलं, आणि तू लय फडफड करायला लागला बुवा.
हा हो ना.
आता चार माणसं सांगते ते नको ऐकू. ए ठीक आहे, हे तिळगुळ आण, आण पटकन, जा तिकडून घेऊन ये, मग पलीकडे ठेवली. हे बघ, वर्षाचा सण आहे बाया माणसांचा, कोणाला बोलू नको, शब्द लागलेले बोलले लागत असतात.
शामराव, हा
झाल्या अनावधानी गोष्टी दाजी आपले वाचले तर.
हे घ्या डेपुटी,
तरी पण आम्ही माफी मागतो.
जरा दाजी जरा तिळगुळ,
घ्या.
जरा तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.
हा दाजी द्या सगळ्याला, दर तेजस, हा दर हे.
हो
आमचे तेल सांडू नका आणि आमच्याशी भांडू नका.
भांडू नका, जरा जरा
धरा धरा धरा
घ्या घ्या, द्या शामरावना द्या.
धरा शामराव.
ए झाल्या दे शामरावना दे.
दर घे, झाले दे, झाले दे शामरावला दे,
अरे का दाजीकडून तिळगुळ खा, शामराव लाजू नको.
शामराव तसं नाही खाणार, तसं नाही खाणार. बोला घाला.
दे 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 त्याला दे, घे घे ना,
धर सुगंधा,
मी चारणार श्याम्याला.
दे ते
धरा डेप्युटी तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.
तुम्ही बी गोड गोड बोला दाजी, असेच.
अरे मी नेहमीच गोड बोलतो, मी गोड खाण्यापेक्षा गोड बोलण्यालाच प्राधान्य जास्त
<laughs>
श्याम्या तर तिळगुळ घे, गोड गोड
देतो.
आधी लई नका बोलवू नाही तर तुझा बदल झाली.
बोला. श्यामी घेत नाही, बघितलं का त्याला?
घे रे घे झाले आता.
तसं नाही.
हे दोघं आहेत ना, हे दोघं आहेत ना, लय लय निम्म तिथं.
मग चल आपण जाऊ.
हा
हा ते म्हणतात ना, तुझं माझं कर्म आहे ना, तुझं माझं तुझ्या
येतो आम्ही दाजी, काळजी घ्या.
नक्की नक्की सुगंधा.
जमाना.
जमा.
हो, लवकर या घरी.
हा जा.
याला समजून सांगा, मग असं कधी पण हात उचलतो तो माझ्यावरती.
अहो धावून येतो त्यो.
तुम्हाला समजून सांगलं म्हणजे गाढवाच्या पुढं वाचण्यासारखं आहे. तुम्हाला का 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 भाऊ का घे ना आता, घे ना.
तर आकर धर धर काय.
बरं या बाग,
लय गोड येत.
वा.
हे पाहुण्याला आपल्या गावात लागले, चूक झाली, आता पाहुणा गोड झालाय, आज गोड झालंय पण तिखट व्हायला पाहिजे बरं का. आणि उद्याच जेवण माझ्याकडून दाजीला आणि आपल्या मित्रमंडळीला.
हा.
हा मग जमतंय हा.
हा आज खायचे तिळगुळ आणि उद्या.
<laughs>